हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांना वाटत असेल की हा चॅनल तर डेली ब्लॉगिंगचा आहे, तुम्ही हे सगळं सोडून साड्यांचेच व्हिडिओ का टाकत आहे? तर म जसं की तुम्हाला म मी म्हणत आलेली आहे की मला नवीन काहीतरी करायचं आहे, काहीतरी सतत करायचं राहायचं, म्हणून मी हे सगळ्यांना सांगत आलेली आहे. तर तसंच मी पण नवीन काहीतरी ह्या वर्षी सुरू केलेला आहे साड्यांचा व्यवसाय. तर डेली ब्लॉगिंगचे म्हणलं तर ते पण मी प्रयत्न करेन, परंतु ना थोडंसं माझं पर्सनल काही गोष्टी आहेत, त्याच्यामुळे पण मला डेली ब्लॉगिंग करता येत नाही आहे, व्हिडिओज वगैरे शूट करायला जमत नाही आहे. थोडीशी तब्येत पण बरोबर नाही नसल्यामुळे मी व्हिडिओ शूट करत नाही आहे. बघू पुढे मी नक्कीच डेली व्हिडिओ पण टाकेन. पण म्हणलं डेली रुटीनच्या ऐवजी तुम्हाला घर बसल्या शॉपिंग करता येईल. आता येत आहे लग्नसराई, तर सगळ्यांनाच शॉपिंग करायची असते, साड्या वगैरे घ्यायच्या असतात. तर घर बसल्या मी म्हणलं की हा व्यवसाय सगळ्यांना केला तर सगळ्या जणांनाच चांगलंच आहे ना, की आपल्याला कुठे बाहेर जायची वगैरे गरज नाही, घर बसल्या आपल्याला आता ऑनलाईन शॉपिंग होऊन जाते. आणि खरं सांगू का तर जे काही मी तुम्हाला साड्या दाखवत आहे ना ते एकदम गॅरंटीवाले आहेत, त्याच्यामुळे तुम्ही कुठलाच ना डाऊट घेता तुम्ही साड्या ऑर्डर करू शकता. कुठलाही रंग, कुठलाही कलर, कुठलाही डिझाईन तुम्हाला आवडला असेल तर फक्त आणि फक्त एक स्क्रीनशॉट काढून मला व्हॉट्सअप करा आणि मी पुढील सगळी डिटेल्स तुम्हाला सांगेन. बघा, घरातली सगळी कामं, भांडी धुणं, ब कपडे धुणं, स्वयंपाक करणं हे सगळं तर ठीक आहे, बरेच चॅनल आहेत आणि त्याच्यामध्ये पण खूपच मेहनत आहे, तर ते तर मी सगळं करतेच आहे. परंतु ना मला आता म्हणलं आपण हे काहीतरी असं करूया की जेणेकरून आपल्याला थोडे चार पैसे पण भेटतील आणि आपलं काहीतरी एक व्यवसाय स्वतःचा सुरू करावं, अशी माझी पहिल्यापासूनचीच इच्छा होती. तर माझं शिवणकाम पण आहे, तर त्याच्यासोबतच माझं शिवणकाम पण चालतच आहे. आणि म्हणलं हा हे पण मी करून बघू, करते बघू आता प्रयत्न. तर मी जितकं मला मी कुठलाही काम जर केली ना तर फुल प्रयत्न तर करते. बघू आता ते को कुठंपर्यंत सक्सेस होते. तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट मला असेल तर मी नक्कीच पुढे जाईन. आणि मी माझ्या चॅनलवर पण ना द दररोज तुम्हाला सगळे नवीन नवीन साड्यांचे वगैरे खूप सारे डिझाईन्स वगैरे येत आहेत, तर विश्वास ठेवा की तुम्हाला ना एकदम वाजवी दरामध्ये मी साड्या पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. तर फक्त आणि फक्त स्क्रीनशॉट काढून मला व्हॉट्सअप करा, तुम्हाला घरपोच साडी मिळून जाईल. तर आशा करते तुम्हाला आवडला असेल माझा हा प्रयत्न. आणि सांगण्याचा पण उद्देश हेच आहे की तुम्हाला सगळ्यांना काही पण घर बसल्या आपल्या घरातली कामं करून काही ना काहीतरी आपण केलंच पाहिजे. तर मी ह्या साड्यांच्या व्हिडिओसोबत घरातले पण आणि काहीतरी शिवणकामामधलं पण शिकवण्याचा माझ्या चॅनलवर मी प्रयत्न करत राहीन. तर व्हिडिओमध्ये नक्की राहा, माझे व्हिडिओ बघत राहा, सपोर्ट करत राहा, कारण यूट्यूबमध्ये पण खूप कष्ट लागतं, उगाच व्हिडिओ बनत नाहीत. खूप मेहनत लागते, खूप कष्ट लागतं तेव्हा व्हिडिओ बनतात. तर तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची पण मला खूपच गरज आहे. तर आतापर्यंत जी साडी तुम्ही वर्कवाली बघितलेली आहे ना, तर त्याच्याबद्दल सांगते मी. क्रंची सिल्क फॅब्रिक साडी आहे, विथ फॅन्सी ट्रेंडमध्ये आहे सध्या ती साडी खूप ट्रेंडमध्ये आहे. आता फॅन्सी साड्याचा परत ट्रेंड आलेला आहे. पैठणी साड्या तर असतातच, नेहमी आहेत लग्नसराईमध्ये तर हे आपल्याला पाहिजेच, पण त्याच्यासोबत फॅन्सी पण पार्टीवेअर साड्या आपण घालतोच. तर त्या साड्या खूप छान फॅब्रिक आहे आणि मल्टी एम्ब्रॉयडरी त्याला केलेली आहे, आरीवर्क आहे आणि ना खूप सुंदर कटवर्क पण त्याला आलेला आहे. ब्लाऊज पण कॉन्ट्रास्ट कलरमध्ये ब्लाऊज त्याचा आलेला आहे. ब्लाऊजवर पण खूप छान एम्ब्रॉयडरी आलेली आहे. तर तुम्हाला कोणाला जरी ते साडी आवडली असेल तर नक्की आणि नक्की ऑर्डर करा. तर साड्यांचं त्या साडीचे प प्राईज ना फक्त आणि फक्त अकराशे रुपये आहे. घरपोच तुम्हाला भेटून जाईल. आता ही दुसरी साडी आहे ना, ही हिचा कपडा खूपच सुंदर आहे. तर ह्या कपड्याचं नाव आहे ना khadi raw silk sari and Muniya border. Muniya बॉर्डरची पैठणी साडी ही आहे आणि जरीवाला विविंगचा ह्याचा पल्लू आहे. ब्रॉकेटमध्ये ब्लाऊज आहे. सतरा कलर आहेत ह्या साडीमध्ये. मुनिया बॉर्डरची ही जी पैठणी आहे ना, याच्यामध्ये सतरा कलर आहेत. खूप सुंदर सुंदर कलर आहेत. तुम्हाला जिथला कुठला कलर आवडला असेल तर तुम्ही तो स्क्रीनशॉट काढून वरी मी दिलेल्या नंबरवर मला पाठवून द्या. तुम्हाला घरपोच साडी भेटून जाईल. आणि माझा प्रयत्न तुम्हाला कसा वाटतोय, मी जे करते ते व्यवस्थित आहे का, ठीक आहे का, अजून मला काय चेंजेस वगैरे माझ्या व्हिडिओमध्ये करायचे असेल तर मला तुम्ही सजेस्ट करू शकता. कारण मी पण नवीनच आहे यूट्यूबमध्ये, मी नवीनच आहे, मला तितकं माहीत नाही की आपण यूट्यूबमध्ये ग्रो करण्यासाठी काय काय करायला पाहिजे, कशा प्रकारे व्हिडिओज बनवले पाहिजे, हे मला माहीत नाही. तर तुम्ही सगळेजण मला सजेस्ट पण करू शकता, जे कोणी मला बघताय ते. तर चला, माझा छोटासा एक प्रयत्न आहे तो मी सुरू केलेला आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही मला सपोर्ट जरूर करा. आणि तुम्हाला व्हिडिओ जर आवडत असतील, ह्याच्यामधल्या कुठल्याही जर साड्या आवडत असतील तरी तुम्ही ना घेतल्या तरी तुमच्या फ्रेंड्सपर्यंत शेअर करा नक्की. तुम तुमचे माझे व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींना वगैरे शेअर करा. आणि आता याची गॅरंटी, ह्या कपड्यांची फुल गॅरंटी आहे आणि एकदम आणि एकदम ओरिजिनल साडी आहे. साड्यांचं म्हणलं तर असं असतं ना, एक कुठला जरी नवीन कपडा आला, नवीन पॅटर्न आला ना, त्याच्यात त्याचे त्रि तीन प्रकार बनतात. एक हॅवी असतो, एक सेमी असतो आणि एक लो असतो. असे तीन प्रकारचे सेम डिझाईन सेम कलर असतात, पण कपड्यामध्ये फरक असतो. तर तीन प्रकारच्या साड्या बनल्या जातात. पण ही जी साडी आहे ना ती ओरिजिनल आहे, कुठलीच डुप्लिकेट साडी नाही. तर ह्याचा प्राईज आहे ना फक्त आणि फक्त पंधराशे रुपये आहे. तर तुम्हाला ह्या सतरा कलर पैकी कुठलाही कलर जर आवडला असेल तर स्क्रीनशॉट काढून नक्की पाठवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक व्हिडिओ बघता बघता एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मला ह्या तुम माझ्या नवीन कामामध्ये, माझ्या नवीन बिझनेसमध्ये तुम्हा सगळ्यांच्या सपोर्टची खूपच गरज आहे. तर सगळेजण मला असेच सपोर्ट करत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक तर नक्कीच करा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. अजून खूप छान छान माझ्याकडे साड्या आहेत, त्याचे मी व्हिडिओ दररोज टाकत जाईन. व्हिडिओ आवडत असतील तर नक्की कमेंट करा, आवडले असतील तरी करा, न आवडले असतील तरी करा. कारण न आवडणाऱ्यांचे कमेंट आले ना तरी पण मला काहीतरी म्हणजे माझ्यामध्ये काय कमी आहे, मी काय परत त्याच्यामध्ये चेंजेस करायला पाहिजे हे पण कळेल. ज्यांना आवडत नसतील त्यांनी पण कमेंट करा, सगळ्यांनी कमेंट नक्की करा. आणि माझ्या मला सपोर्टची खूपच गरज आहे, त्याच्यामुळे सपोर्ट पण करा. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. आणि ही आहे राजमाता पैठणी. येणारी एकोणीस फे एकोणीस फेब्रुवारीला ही साडी खूप उठून दिसणार आहे. तर राजमाता पैठणी पण तुम्हाला आवडली असेल, कुठलाही कलर आवडला असेल तर नक्की आणि नक्की ऑर्डर करा. वरील दिलेल्या नंबरवर तुम्ही स्क्रीनशॉट पाठवू शकता, मला व्हॉट्सॲपद्वारे माझ्याशी जोडू शकता. आणि कोण ताई कुठून बोलते ते पण कळवा. नमस्कार.